भुकेचं शांतवन झाला, विश्रांती घेतली. उन्हाळा चटावी तप्त झाला म्हणून या कर्दळीवनात माझं आगमन झालंय. सर्व भुकेचं सांत्वन करा, भेट करा.
झाली का सगळं पोराटावर काठी टाकली. म्हातारो होतो का? अरे तुझं नाव जातीस का? म्हातारो होतो मला माझ्या गुडे मारतात. हा आता तेवढा आणता. अरे शेळीची सांगा होय. आणि काय करता कोण नो बघूया तरी कोण करता काय काय करता. अरे माकडा योग्य तो.
धूर काढतोय.
होय. अरे
मी जर सुरुवात करीन ना धूर काढायला
तुझा दूर काढतोस.
तर लक्षात ठेव. पण काय रे,
अरे पण माकडा,
अरे मी मरकडच आहे. तू मला मरकट म्हणाला त्याचा मला राग येणार नाही.
अरे तुला चोरी करतो अशा बागेत येऊन तूच तो चोरी हो.
चोरी
हे काय हे काय ही शेळीची शेळी खाम खाली जमिनी पाडलंस बरे.
हे बघ, मी केव्हा चोरी करत नाही, कारण चोरी करून न्यायला माझं कुणी नाही.
हा
मी आहे तो एकटा, आणि जे मला भुकेच्या सांत्वनासाठी लागतं तेवढी मी फळं खातोय. पण मला सांग रे,
अरे पण तुझ्या बापाची असं ती काय म्हणजे?
तुझ्या तरी बाप, अरे माझ्या बापाची नाही, तुझ्या तरी बापाच्या बापाची आहे.
अरे माझ्या मालकाची आहे, मालकाची बाग शिकतोय मी किती वर्ष हो.
म्हणजे तुझ्या धन्याची, म्हणजे तू नोकर, सांगलेल्या कामाचा आणि दिलेल्या वेतनाचा, तू घातलेल्या अन्नाचा.
होय तर मग होय तर आता काय करतोय तुझ्या स्वार गावले की नाही आमच्या तेवढे म्हणून घालतो.
हे मी चोर नव्हे, आणि जर चोरी करून जाणार असतो तो इथं तू या कर्दळवनात बसला असतेवेळी ही फळे मी भक्षण केली.
ए माकडा, ए माकडा, चोर तो चोर वरशील जोर
पण काय हा बरोबर नाही, माझी सवयच तशी. पण काय रे, तू जो मला रोखतोय हे तुझ्या धन्याचं कर्दळीवन म्हणतोय.
तशी. हा हा हो.
तुझं नाव काय रे, ऐकूया तरी.
माझं नाव, अरे माझं नाव तुला काय, तुझं नाव काय तुला कसा
आता मरकट म्हणतोय आणि काय नाव सांगू?
माकड?
तुझं नाव काय?
म्हणजे मरतच करतो याचो चोरी करतोच तो धंदो हा.
एवढं घेऊन आलाय, त्यापेक्षा काय
होय होय. आणि माझा नाव तू आहे हा? माझा नाव काय थरथरा होय, थरथरा होय.
ए रक्षक, मी तुला एक सांगून ठेवतोय.
हे हा हा
आतापर्यंत मी पुष्कळ जणांची मोठमोठ्यांची नावं ऐकली, पण माझे पाय केव्हा थरथरले नाही, छातीत केव्हा माझ्या धडक भरली नाही.
हो
पण मोठी नावं ऐकली ना की या मरकडाची छाती मात्र फुगून येते.
हा
आज काहीतरी कळायला गेलं.
हो हा
पण मला सांग, तुझ्या धण्याचं नाव मला ऐकायचं आहे.
एवढं माझ्या धन्याचं नाव तुझं ऐकतो ऐकायचं काय?
बोल.
ए ऐका का? मी येतो येतो.
अरे तुझ्या मित्र नाव नको रे, तुझ्या धण्याचं नाव बोल.
ऐकायचा ऐकायचा. मिरवून सांगतो दारी
फिरवणी सांगतो दाढी तुला.
सांगतो
ए रक्षक, तुला जर जिवंत राहायचं असेल तर तुझी जर तुझ्या बायका पोराला गरज असेल तू एकच कर, जे धन्याचं मला तुझं नाव सांगितलं त्या धन्यापर्यंत जा.
हा हा
जर तुला तुझा जीव हवा असेल तर. आणि धन्याला जाऊन सांग, या कर्दळीवनात एक मरकड आलाय, त्या मरकडानं तुम्हाला नाव बदलायला सांगितलं.
हा
आणि ते नाव कसं माहित आहे?
हा.
प्रथम राम आणि नंतर तुझ्या धन्याचं नाव.
ए माकडा, नाव तुझं नाव भारतात आमच्या
म्हणजे तू तुझ्या धन्याचं नाव बदलणार नाही.
नाव बदलणार नाही आमच्या.
एवढी हिंमत, एवढी.
एवढी बदल ए तुझ्या
वल्गना कल्पना त्या कशाला, वल्गना कल्पना त्या कशाला, पापी आकांक्षा नयेती पराण, पापी आकांक्षा, पापी आकांक्षा, पापी आकांक्षा नयेती फळाला, वल्गना कल्पना. गरजे महाकाळ राजा वयाला, गरजे महाकाळ राजा वयाला, जाईलाई गर्व तोही रयाला, जाईलाई गर्व तोही रयाला, वल्गना कल्पना त्या कशाला.
जागा बघून मार. आता बोल, धन्याचं नाव बदलणार की नाही? धन्याचं नाव बदल. धन्याचं नाव केव्हा बदलतात माहिती आहे?
बोल.
धन्याचं नाव, धन्याचं नाव बदलणार, बदलणार.
हा, बदलणार की नाही? बदलणार कसं सांगशील ना तू?
कसं सांग, कसं सांगू?
इकडे हे कुणाचं पोराचं घालून आलाय?
ए, चोराचं नाही आहे, माझं आहे.
सांग, तुझ्या धन्याला जाऊन हा काय संदेश देणार?
काय संदेश देऊ?
काय? अरे बोल, काय देऊ म्हणलं?
काय देऊ धन्याला? काय देऊ? काय देऊ?
संदेश काय जाऊन काय सांगणार?
हा संदेश, संदेश काय सांगू?
लक्षात नाही तुझ्या विषय तू
विचारलं तर हो. अरे अरे इतकं काय काय करताय? आवडून सांग नको.
बोल.
केळी देऊ, केळी नको पाणी, चिकू चिकू दे बघ, चिकू चिकू.
केळी नको, जाग्यावरती बापू देऊ ते वाचवलं.
मकाचे बुके, मकाचे बुके
धन्यापर्यंत जा, इकडे धन्यापर्यंत जा.
अरे धन्याला काय सांगू? नावात बदल सांगू.
हा, नाव कसं? राम बल.
हा राम बलराम.
कसं? बल.
अरे नाव त्यांचं बलराम.
राम बल, राम बल.
राम
मी सांगेन त्याप्रमाणे, मी म्हणेन त्याप्रमाणे राम बल असं नाही, राम बल.
त्याप्रमाणे राम बल बल राम बल.
हा, जा.
आला तो सत्य.
वारे रक्षणा, म्हणजे धन्याचा मोठा करून सांगितलं, शेवटी पुष्पबाण लाल करून दिलाय. जाऊ तुझ्या धन्याला, जाऊ या मरकटाला.
कृष्ण करणारी नाही, दिलेली जबाबदारी कृष्ण पार पाडू शकत नाही. हा प्रत्येकाला न्याय काय म्हणून देणार?
मला वाटलं हा कृष्ण दरबारी ना.
दादा
हे असं कसं?
म्हणजे हा
हे कृष्णा, मी जेव्हा इथं आलो त्यावेळी तू दरबारी होता.
काय बोलताय
होय, अगदी सत्य आहे.
दादा? मला वाटतं तुमची झोप पूर्ण झाली नाही, कारण विश्रांतीसाठी तुम्ही रेवती वहिनीच्या महाली गेला.
काय म्हणजे काय?
कदाचित तुमच्या डोळ्यांनी दादा चुकवली असेल. ज्यावेळी जबाबदारी या कृष्णाच्या मागे तुम्ही दिला त्या दिवसापासून याचा योग्य न्यायदान कृष्ण करतोय.
शाबास शाबास.
उपस्थित नाट्यरसिको,
आता न्यायाची न्याय मुद्रा मी हाती घेतोय.
आज
आता
माझी जबाबदारी दादा परिपूर्ण झाली.
काय सीता? अरे माझा का?
नारायण नामाची ललकारी
नारायण नारायण.
ए मी आहे.
दादा, द्वारकेत अनर्थ घडलाय.
काय?
द्वारकेच्या ठिकाणी अनर्थ घडले, काहीतरी विपरीत घडतंय अशा तऱ्हेचा भास मला होतोय.
ए नारदा, नारदा, तुला शुभ वार्ता घेऊन येता येतच नाही.
अनर्थ घडतोय. हा, तसं नाही, प्रत्यक्षाला मित्रांनो जो प्रसंग मी पाहिला आणि तोच प्रसंग कथन करण्यासाठी तुमच्या चरणापर्यंत राज दरबारी माझा आगमन झालं.
मग असं काय पाहिलंय तरी काय?
काय पाहिलं याच्यापूर्वी असं पाहिलं नव्हतं.
हा
कर्दळी वनाच्या ठिकाणी कुणीतरी एक मरकट आलाय.
काय
कर्दळी वनाच्या ठिकाणी कुणीतरी मरकट आलाय.
दादा दादा मेले, दादा दादा मेले, दादा मेले, दादा. काय ते पहा तरी, हे काय केलं आहे ते?
नाही दादा, दादा मेले.
पहा पहा,
दादा मी मेलो,
कर्दळी वनाच्या रक्षणासाठी.
अरे हा तू जिवंत आहे, मला पचवायला शोधतोय.
दादा मी मेलो, मी मेलो. तुम्हाला नाही, मी मेलो. हे बघा, हे पहा, आता मरकटाने काय केलं आहे ते?
अरे बापरे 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 बाप,
हा,
येऊ नका, हे येऊ नका, सगळ्यांना एवढा होतो.
हे कुठे केलं?
कर्दळी वनाच्या ठिकाणी कुणीतरी
कर्तव्य वनाच्या ठिकाणी मरतो.
हे नारदा, म्हणजे तू सांगतोय ते अगदी सत्य आहे.
मरकट आलाय. हा, सत्य आहे.
करतोय
यांची काय स्थिती केली ती पहा तरी.
हे त्याला समजावलं नाही.
ओ दादा, दादा, इकडे इकडे, इथे उभे राहा, इथे उभे राहा तरी, इथे उभे राहा, इकडे या.
मी
हा
हा,
काय रे?
हा, साधारण साधारण तुम्हाला पाहायला किती लांबी रुंदीचा केलं पाहिजे ते पाहायला पाहिजे पाहिजे होतं होतं.
अहो त्या मरकटानं देवा, त्या मरकटानं अशा तऱ्हेचा संदेश तुम्हाला कळविला आहे.
तुमच्या नावात बदल केला पाहिजे.
द्वारकाधीश बलराम दादा यांच्या नावात बदल करण्यासाठी यांचं नाव बदला, राम बोला असं यांचं नाव ठेवा.
द्वारकेच्या कर्दळीवनाच्या ठिकाणी एक सामान्य मर्द आहे.
म्हणून तुम्हाला सांगितलंय.
माझं नाव बदलायला एवढी त्याची हिंमत, एवढी त्याची मदत,
तेव्हा आपण असं करूया, एक पाळणं बनवूया आणि तुम्हाला पाळण्यावर घालूया.
काय कॅब झाली?
अहो त्याने संदेश केलेला आहे आणि असं जर केलं नसेल तर कंडलीवनासह या द्वारकेचा विध्वंस करेल तो.
हो दादा.
एवढी त्याची हिंमत आहे तर निघा
का
दादा कुठं निघाला?
त्या मरकटाला,
दादा थांबा.
कुठं निघाला
या मरकटाला शासन घडविण्यासाठी का थांबले?
दादा तुम्ही जाता.
दादा?
पार याला किती मारलं पार.
हा पाहिलंय, मी पाहिलंय.
अरे यांच्या यातना आम्हाला सहन होत नाही.
तेव्हा त्याला बंधन करण्यासाठी तुम्ही जाऊ नका.
मग
अहो द्वारकाधीश, या द्वारकेतील यादवानी जर पाहिलं तर हे यादव काय म्हणतील?
काय काय
द्वारकाधीश बलराम दादा माकडं हाकवायला निघाले. कसं वाटेल, कसं वाटेल, कसं वाटेल?
नको नको, माझा पर्याय काय?
होय ना, याच्यासाठी पर्याय. तेव्हा तो उडानपट्टू आहे,
थांबा माई दादा इकडे या. तुम्हाला पुष्कळ श्रम झाले, त्याने मारहाण केलेले. जा असे विश्रांती घ्या, काहीतरी औषधोपचार करा आणि पुन्हा कोणतरी वनात जा. बोला,
त्याने अशा तऱ्हेचा संदेश पाठविलाय आणि तो संदेश तुम्हाला कळविण्यासाठी माझं आगमन झाले. आणि
पण त्या मरकटाला शासनाने घडलाच पाहिजे.
शासन घडवायचा असेल तर तो उडानपट्टू आहे आणि
म्हणजे या दरावर उड्या मारतो.
त्याला बंधन करण्यासाठी त्याचप्रमाणे उडान टप्पू कोण असेल तरच त्याला बंधन करू शकतो.
मग नारदा चिंता कशाची?
म्हणजे देवा
त्याला मारण्यासाठी आहे ना पर्याय.
हा त्याला बंधन
आणि तो दुसरा तिसरा करणार असो, माझा परमप्रिय भक्त, माझं वाहन वैद तयार होय.
कोण आहे तो? म्हणजे मग दे दे त्याला हा
थांबा थांबा थांबा.
का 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 का
हा कोण आहे? हा राज करतोय.
तुमचा बंधू आहे तो, त्याचं वाहन आहे ते.
मी कोण आहे? असे सत्ताधीश कोण?
तुम्ही
कोण मी? कोण मी?
सत्ताधीश मी.
द्वारकेचा राणा बलराम.
हा
मग तुम्हाला असं वाटतंय की गरुड हे काम निश्चित करू शकतो, गरुडावर विश्वास आहे, मग गरुडाला मी आग देणार.
हा हा
मग अरे दरारा कुणाचा?
तुम्ही हाक देणार तुमचा, मग विलंब कशाला?
द्या हात.
अरे आकाशाशी इथं धावत येणार आहे.
विश्वास.
हो रे गरुडा, आला काय रे?
दादा
कदाचित झोपला असेल, कारण विश्रांतीच्या पलीकडे त्याला कुठचं कामच नाही. पुन्हा देतो.
पुन्हा
हो रे गरुडा.
अरे कोण आहे कोकणचा?
समोर आला ना, समोर आला ही माझी गदा. मी कोकलतोय कोकलतोय,
नाही हो, पण प्रकार काय हा? पुन्हा हाक देऊन पहा.
त्याने पूर्णपणे मला ओळखलेलं नाही वाटत.
झोपेत असेल कदाचित.
होय हो, झोपेत असेल, अर्धवट झोप त्याची. अरे ए ए ए गरुडा,
अरे कोण आहे कोकणतोय सारखा?
झालं याचं वाटोळ ते.
कोण देतोय मला?
हा हा मुद्द्याचा बोलला. हा द्वारकाधीश बलराम तुला आग देतोय, जसा असेल तसा इथे.
कोण?
येणार.
बलराम की फळ.
अरे बापरे, दादा, काय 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 म्हणाला तो?
याचा काय रे करू?
बलराम की फलराम?
हे हे आता हसतोय, आनंद झाला.
बलराम झाला तुम्ही आता तो
आता मी आज देणार नाही, चला तुमचं तुम्ही पाहून घ्या.
देवा द्वारकाधीश बलराम दादा यांनी हाक दिली, तो आला नाही.
हा,
मग तसाच आहे ते देवा तुझ्या आज्ञेनं मी त्याला हाक देऊ नाही.
मग दे ना, विलंब का करतोयस नारदा?
मग ठीक आहे देवा.
हे नारदा, तुला काय वाटतं माझ्या हाकेला तो आला नाही, तुझ्या हाके नाही तर दे दे पाहूया, प्रयत्न कर बघूया.
हा काय येईल ना, मी हाक देतो त्याला. राय गरुडा.
अरे बापरे,
अरे मी बोंब मारणारच आहे.
नारदा,
ए बोंब मारतोय कुणाच्या नावात?
नाही नाही नाही, मी बोंबच मारतो ना. मी बोंब मार्या मला म्हणतातच बोंब मार्या. अरे गरुडा, मी हाक देतोय तुला.
कोण तू?
मी नारद.
नारद की
बापरे, दादा, नारदाचा फारच झाला.
कृष्णा कृष्णा, मला हसत होता, मला हसत होता.
देवा काय, देवा काय हे?
हे नारदाचा फारच झाला रे.
देवा वेळ आणीबाणीची आहे, हा प्रसंग आहे अशा तऱ्हेचा, आणि म्हणून त्याला तू हाक दे.
हा, खरंय. मग जरूर या द्वारकेवर आलेलं अरिष्ट
हे कृष्णा, सांभाळव ना. बलरामाचा फलराम, नारदाचा फार, तुझा तू विचार कर, आम्हाला काय.
माझी सुद्धा द्वारकेवर आलेलं अरिष्ट दुरापास्त झाले तेव्हा कोण रे वैन तया?
कोण हाक देतोय?
हा तुझा देव तुला हाक देतोय.
माझा देव.
हा,
देवा तू हाक देतोय, येतोय बापुडा.
मग जसा असेल तसा सत्वरी धावून ये.
कोण देवा?
नमस्कार.
आशीर्वाद.
नारायण गरुडा, नमो नमः, नमो नमः, नमो नमः.
ओ नारदा, नमो नमः नमो नमः नमो. दादा दादा नमस्कार.
नवतो नशीब आय आशीर्वाद.
पण देवा, या राजदरबारी आपण आहात. काही दिवस लोटले गेले, ज्यामुळे वृक्षावर विश्रांती घेत असतो, एकाएकी गरुडा जसा शिल्प साई. हे देवा, तुझ्या मुखातील शब्द.
खरंय,
मग सांग, या गरुडाला काय का बोलवलं?
अरे निद्रेचा भंग का झोपेतून जाणार.
याच्या मुळाशी कारण फार वेगळं आहे.
असं म्हणतो
गरुडा प्रसंग आहे तो फार आणीबाणीचा प्रसंग आहे. या द्वारकेत जर संकट आलं असेल, या तुझ्या देवावर जर संकट आलं असेल, सांग रे वैनतया, तू काय करशील?
देवा संकट, या देवावर संकट आहे.
काय थांब गरुडा. संकट म्हणता क्षणी तळपायाच्या आग तुझ्या मस्तकाला गेली.
का वेळू नये?
पण संकट काय आहे, संकट कुणी निर्माण केलंय हे जाणीलस का तू?
होय रे होय देवा, हे मात्र ज्ञात नाही. मग देवा सांग, असा कोणता संकट कोणी निर्माण केला आहे?
याच्या मुळाशी कारण या द्वारकेच्या ठिकाणी असणारा कर्दळीवनाचा कुठेतरी विध्वंस होत चाललेला आहे. आणि याच्या मुळाशी कारण त्या कर्दळी वनात एक सामान्य मरकट तिथं आलाय. त्यानं कर्दळी वनात विध्वंस केलाय. त्याचा बंदोबस्त करण्यासाठी तुला तिथं जावं लागेल.
वा देवा, माझी योग्यता तुला ज्ञात आहे, माझा पराक्रम तुला ज्ञात आहे.
नारायण नारायण.
मी कुणी सामान्य नव्हे. असा त्यावेळी शासन घडवण्यासाठी माझ्या वीर तुम्ही का म्हणता? मी नाही जाणार.
देवा देवा,
त्या सामान्य मर्यादाला पूर्ण करण्यासाठी मी जाणार.
नारदा,
गरुडाला हाके मागून चुकलो.
हे नारदा, हे कृष्णा, हा चुकीचा निर्णय.
काय ते
आता म्हातारा झाला रे, म्हातारा झाला, याच्यात पराक्रम नाही.
पूर्वी होता ते पराक्रम याच्या पहा तरी, पहा तरी.
हे नारदा, हे नारदा, सोबत नाही.
हा, त्या मरकटाचं नामाविधान ऐकता खट्टा खट्टा कापू लागला.
पाय तरी पाय पहा त्याचे.
देवा गरुडा, मला असं म्हणायचंय, गारुडाची पकडल्या धाडिता का भुजंग, त्या राजहंसाची तुलना करील कैसा हा काग. हा कावळा कावळा तो कावळा, हे राजहंस, तुझं पराक्रम
पक्षाचा राजा आहे मी.
तुझं पराक्रम लोक पावला आता.
नारदा लक्षात ठेव.
होय
एक वेळ वाट्याची दूषणा मला द्या, पण माझ्या पराक्रमाला कोणी दिशा दिला तर
पण काय, अरे कसला पराक्रम येतो? मर्कटाचं नाव ऐकता तुझे पाय लटपटू लागले, थरथर थरथर कापतायत तुझे.
त्या मर्कटाचं नाव ऐकताना
हा
माझा हात पाय बाप्पा सुद्धा
होय खंडाला असतो तुझा पराक्रम.
ऐका, एक वेळी प्रतिज्ञा करतो आहे.
काय ते प्रतिज्ञा?
देवा, तुझ्या समोर मी प्रतिज्ञा करतो आहे, असा त्या कर्दळीवनामध्ये जाईल, त्या मर्कटाला समजावला समजाईल, समाजासाठी पेक्षा त्या मर्कटाचा अंकुश केला जाईल.
वा
मग का देवाचा आशीर्वाद
नारायण नारायण
हे बरं मात्र बरं झालं. गरुडानं प्रतिज्ञा केलेली आहे. गरुडा सहजासहजी सुखी जीवन जगू देणार नाही.
खरंय.
त्याला शासन केल्याशिवाय इथं
देवा, नगारा तापल्याशिवाय दणाणून वाजत नाही.
चला आई तुझ्या त्याची
चला लवकरात लवकर.
पुढे काय घडतंय प्रत्यक्ष
बरेच दिवस लोटले गेले, पण नारदाकडे संदेश पाठविलाय, पण अद्याप नारद नाव बदलून संदेश घेऊन आला नाही.
या कर्दळी वनामध्ये या गरुडाचे पावलं पडले आहे. एक सरकारचा मर्कटाला शोध घेतलाय. या मर्कटाला शोध घेण्यासाठी
पुढे
या कर्दळी वनामध्ये या वृक्षाची फळ होती नाजूकना मकटीचा.
जो तुझ्या समोर उभा आहे तोच मर्कट मी आहे. पण काय रे? या कर्दळीवनात.